नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय 2. त्यामध्ये आपण भूगोलाचं वर्णन पाहत आहोत. भुवनकोश यामध्ये सांगितलेलं आहे. काल आपण बघितलं की बाकीचे जे पर्वत आहेत ते 2-2 टक्के असं म्हणजे 10-10 हजार योजनं कमी आहेत आणि त्यामध्ये श्वेत 90-90 हजार, हिमवान आणि शृंगी 80-80 हजार योजना असे पसरलेले आहेत आणि सगळे 2-2 सहस्र योजन उंच असे आहेत. पुढे पराशर ऋषी सांगतात, हे द्विज, मेरू पर्वताच्या दक्षिणेला जो पहिला आहे तो भारतवर्ष आहे आणि दुसरा किमपुरुष आणि तिसरा हरिवर्ष आहे. उत्तरेच्या बाजूला प्रथम रम्यक आहे, मग हिरण्मय वर्ष आहे, त्याच्यानंतर उत्तर कुरुवर्ष आहे आणि द्वीपमंडलाचे सीमेवरती तो आहे. भारतवर्षासारखा धनुषाकार आहे. हे द्विजश्रेष्ठ, याच्यामध्ये प्रत्येकाचा विस्तार 9-9 हजार योजना आहे आणि त्यांच्यामध्ये इलावृत वर्ष आहे, ज्याच्यामध्ये सुवर्णमय मेरू पर्वत खडा उभा आहे. हे महाभाग, हे इलावृत वर्ष सुमेरेच्या चारी बाजूला 9,000 योजनापर्यंत पसरलेलं आहे. त्याच्या चारी बाजूला 4 पर्वत आहेत. हे 4 पर्वत जणू काही सुमेरू पर्वताला धारण करण्यासाठी ईश्वरकृत किल्ले केल्यासारखे असे आहेत. म्हणजे मेरू पर्वताला आधार देणारे असे हे 4 पर्वत आहेत. त्यामध्ये मंदराचल आहे पूर्वेच्या बाजूला, गंधमादन दक्षिणेला आहे, विपुल पश्चिमेच्या बाजूला आणि सुपार्श्व पर्वत आहे तो उत्तरेच्या बाजूला आहे. आणि हे सगळे 10-10 हजार योजनं उंच आहेत. त्यामध्ये पर्वतांच्या वरती ध्वजांच्या सारखे क्रमशः 11-1100 योजना उंच असे कदंब, जंबू, पिंपळ आणि वडाची झाडं आहेत. हे महामुने, त्यामध्ये जंबू म्हणजे आपण जांभूळ खातो ना ते, त्याला तिथं वृक्ष खूप आहेत म्हणून त्याला जंबूद्वीप असं त्याला म्हणतात. त्यांची फळं म्हणजे खूप मोठ्या मोठ्या गजराजांसारखी मोठी मोठी आहेत आणि जेव्हा ते पर्वतावर पडतात तेव्हा ते फाटतात आणि सगळ्या बाजूला पसरले जातात. त्यांच्या रसापासून जंबू नावाची प्रसिद्ध नदी वाहायला लागली आणि तिचं पाणी तिथं राहणारे लोक पितात. तिचं पाणी प्यायल्यामुळे ते शुद्धचित्त लोक आहेत आणि त्यांना घाम येत नाही, दुर्गंध येत नाही त्यांच्या अंगाला, म्हातारपण येत नाही आणि त्यांच्या इंद्रियाचा क्षय होत नाही. त्याच्या किनाऱ्यावरची जी मृत्तिका आहे, म्हणजे त्या जंबू नदीच्या, ती रसामध्ये मिसळली की मंद मंद वायूने ती सुकली जाते आणि जांबूनद नावाचं ते सुवर्ण बनतं, म्हणजे सोनं मिळतं तिथं, जे सिद्ध पुरुषांचं भूषण आहे. मेरू पर्वताच्या पूर्वेला भद्राश्व वर्ष आणि पश्चिमेला केतुमाल वर्ष आहे. हे मुनिश्रेष्ठ, या दोघांच्यामध्ये इलावृत वर्ष आहे. अशा प्रकारे त्याच्या पूर्वेला चैत्ररथ, दक्षिणेला गंधमादन, पश्चिमेला वैभ्राज आणि उत्तरेला नंदन नावाची वन आहेत. देवतांच्यासाठी सेवनीय म्हणजे पाणी पिण्याला योग्य असं जे समुद्र आहेत त्यांचे नाव आहे अरुणोद, महाभद्र, असितोद आणि मानस. ही चार सरोवर आहेत. त्यातलं मानस आपल्याला माहिती आहेत, हे बाकीची काही आपल्याला माहिती नाही आहेत. हे मैत्रेया, शीतांभ, कुमुद, कुररी, माल्यवान आणि वैकंक हे पर्वत हे भूपद्म जे आहे, आपले पृथ्वीचं जे कमळ आहे त्याच्या कर्णिका रूपाने आहेत आणि मेरूच्या पूर्व दिशाला त्याचे ते केसर आहेत असं दिसतं. त्रिकूट, शिशिर, पतंग, रुचक आणि निषाद हे केसराप्रमाणे पर्वत आहेत, ते दक्षिणेच्या बाजूला आहेत. शिखीवासा, वैडूर्य, कपिल, गंधमादन आणि जारुधी हे त्याच्या पश्चिमेच्या बाजूला केसरासारखे आहेत. जे एक फुलाची कल्पना केली कमळाची आणि हे सगळे त्याच्यामधले केसर आहेत. मेरूच्या अगदी जवळ इलावृत वर्ष जे आहे त्याच्यामध्ये जठरादी वगैरे देश आहेत, तिथं शंखकूट, ऋषभ, हंस, नाग, कालंज आणि हे पर्वत उत्तरा बाजूचे केसर असल्यासारखे आहेत. हे मैत्रेया, मेरूच्या वरती अंतरिक्षामध्ये 14,000 योजनाचा विस्तार असलेली ब्रह्मदेवाची महापुरी आहे, त्याला ब्रह्मपुरी असं म्हटलेलं आहे. त्याच्या सगळ्या बाजूला दिशा विदिशांना इंद्रादी लोकपालांचे 8 अतिरमणीय आणि विख्यात अशी नगरं आहेत. विष्णुपदापासून निघालेली श्री गंगादेवी चंद्रमंडलाला चारी बाजूंनी ओलं करत स्वर्गलोकातून ब्रह्मपुरीमध्ये येते. तिथे ती आल्यानंतर चारी दिशाला क्रमाने सीता, अलकनंदा, चक्षु आणि भद्रा या नावाने चार भागांनी विभक्त होते. म्हणजे गंगा नदी या चार भागांनी त्यात पुढे ओळखली जाते, तिचे चार प्रवाह वेगवेगळे होतात. त्याच्यामधली सीता नदी आहे ती पूर्वीच्या बाजूला आकाशमार्गाने आकाशमार्गाने एका पर्वतावरून दुसऱ्या पर्वतावर जाते आणि मध्ये भद्राश्व वर्ष जो आहे तिथे त्याला पार करून ती समुद्राला मिळते. त्याच्यानंतर अशा प्रकारे हे महामुने अलकनंदा जाते दक्षिणेकडे, भारतवर्षामध्ये येते आणि 7 विभागामध्ये विभक्त होऊन समुद्राला मिळते. चक्षु जी आहे ती पश्चिम दिशाला जाते, सगळ्या पर्वतांना पार करते, केतुमाल नावाच्या वर्षामध्ये जाते आणि शेवटी सागरामध्ये मिळते. तसेच हे महामुने भद्रा जी आहे ती उत्तरच्या बाजूला पर्वत आणि उत्तर कुरुवर्षांना पार करते आणि उत्तरच्या बाजूला समुद्रामध्ये ती मिळते. माल्यवान आणि गंधमादन पर्वत हे उत्तर आणि दक्षिणेच्या दोन्ही बाजूला नीलाचल आणि निषध पर्वतापर्यंत पसरलेले आहेत. ह्या दोन्हींच्या मध्ये कर्णिकाकार असा मेरू पर्वत स्थित आहे. हे मैत्रेया, मर्यादा पर्वतांच्या बहिर्भागामध्ये असलेला भारत, केतुमाल, भद्राश्व आणि कुरुवर्ष हे ह्या लोकरूपी कमळाच्या पत्त्यांच्यासारखे, पानांच्यासारखे आहेत. जठर आणि देवकूट हे दोन्ही मर्यादा पर्वत आहेत जे उत्तर आणि दक्षिणेला नील आणि निषध पर्वतापर्यंत पसरलेले आहेत. पूर्व आणि पश्चिम त्याच्या बाजूला गंधमादन आणि कैलास हे दोन पर्वत आहेत ज्याचा विस्तार 80 योजनापर्यंत आहे आणि ते समुद्राच्या मध्ये आहेत. म्हणजे कैलास समुद्राच्या मध्ये आहे. ते पूर्वीचा भूगोल आहे. हे थोडं जे जाणकार लोक आहेत भूगोलाचा अभ्यास करणारे त्यांनी याविषयी संशोधन करायला हरकत नसावी. पूर्वेच्या बाजूला मेरूच्या पश्चिम आणि पूर्वेसारखंच मेरूच्या पश्चिमेला निषध आणि पारियात्र नावाचे दोन मर्यादा पर्वत आहेत. उत्तरेच्या बाजूला त्रिशृंग आणि जारुधी नावाचे दोन पर्वत आहेत. नाही, वर्ष पर्वत आहेत, म्हणजे वर्षाला विभागणारे. हे दोन्ही पूर्व आणि पश्चिमेच्या बाजूला समुद्रामध्ये, समुद्राच्या अगदी गर्भामध्ये आहेत. अशा प्रकारे हे मुनिवर तुम्हाला मी जठर वगैरे मर्यादा पर्वतांचं वर्णन केलं. याच्यामधले दोन दोन मेरूच्या चारी दिशांना स्थित आहेत. हे मुने, मेरूच्या चारी बाजूला असलेले शीतांत वगैरे केसर पर्वतांच्या विषयामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की त्यामध्ये सिद्धचारणादींची सेवा करीत सुंदर असे म्हणजे त्यांनी सेवा करत नाही, ते जिथे राहतात किंवा त्यांचं
ते उद्या पाहूया आपण. धन्यवाद.